नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी नुकताच भाजपला रामराम करून काँग्रेसमध्ये प्रवेश केला. ते हैदराबादवरून नांदेडला जात असताना देगलूर आणि नायगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी त्यांचं उत्स्फूर्त असं स्वागत केलं. यावेळी ए आय न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना खतगावकर काय म्हणाले बघूयात.
आता घ्या आता.
अगोदरच आपल्या जिल्ह्यामध्ये दोन दाजी मिळवण्याचं फार चाललंय, म्हणून आता मला हा विषय विचार विचारायचा नाही. मी अशोकरावर एकाही प्रश्नाचं उत्तर देणार नाही. दुसरं राहिलं प्रश्न माझा प्रवेशाचा. मी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचं मुख्य कारण असं आहे की गेल्या दहा वर्षापासून नायगाव, बिलोली, देगलूर आणि धर्माबाद, उमरी तालुक्याचे जे विकासाचे प्रश्न मी मांडत होतो त्याचं कुठंच सोल्युशन झालं नाही किंवा एकही प्रश्न सोडला नाही. इकडलंच उदाहरण घ्यायचं तर आपण जे ते कोलंबी लिफ्ट केली, त्या लिफ्टमध्ये आमचं एक सगळे गाव होते, काळा होता, कृष्णूर होतं, यांचा पाटोदा होता, पण ती वगळल्या गेली. आणि हे जर करायचं असेल तर मला मिनलला आमदार करावं लागेल, तुम्हाला माहित नाही. आणि मला विश्वास आहे की आमदार मिनल झाल्यानंतर हे जे राहिलेले विकासाचे प्रश्न आहेत सगळ्याचा मी उल्लेख करत नाही, माझा घसा बसलेला आहे. आपण गुरुजी सोडू, आपल्या सर्वांची ताकद आहे. मी आताच हैदराबादहून आलो, रस्त्यामध्ये एवढा उत्साह आहे गुरुजी, मी पाहिलं की आपल्या नांदेडमध्ये सर्व आमच्या काँग्रेसची जागा निवडून येतील आणि या ठिकाणी महायुतीचं सरकार येईल याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आपण सर्वजण काँग्रेसचे हात बळकट करा, राहुल गांधींचे हात बळकट करा आणि आपले विकासाचे प्रश्न सोडून घेऊ असं मी आपल्याला आवाहन करतो.
भास्करराव पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मीनलताई पाटील तुम आगे बढ़ो.